हिंगोली जिल्ह्यातील महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे लाडके तालुका प्रतिनिधी श्री नितेश मकासरे व सौ करुणा नितेश मकासरे यांना दुसऱ्या लग्न वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्वश्री महाराष्ट्र लाईव्ह न्यूज पत्रकार प्रतिनिधी तथा मकासरे परिवार, हिंगोली.
हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज.